आमदार अनुप अग्रवाल यांच्या गाडीने शेतमजुराला दिली धडक, शेतकरी जखमी. आमदार अनुप अग्रवाल यांनीच शेतमजुराला हॉस्पिटलला केले दाखल. याबाबत अधिकृत असे की धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल हे काही कामानिमित्त शिरपूरकडे जात असताना नगावबारीजवळील गंगामाई कॉलेज समोरील शेतमजूर रस्ता ओलांडत असताना आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाला धडक लागल्याने शेतमजूर हा जखमी झाला असून त्यास देवपुरातील शतायू हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून स्वतः आमदार अनुप अग्रवाल यांनी शेतमजुरास आपल्या गाडीत टाकून या ठिकाणी रुग्णालयात दाखल केले आहे.
माझं नाव समाधान भिका पाटील. माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ती गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला तो. तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे.
सिरियस आहे असं.
नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
लग्न नाही झालेलं अजून, लग्न नाही झालं. हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
बुद्धभूमी जवळ ना पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळच.
तिथे जो समजा काही प्रकार आहे का?
नाही, ते आम आम्हाला ते सांगतो, सकाळपासूनच शेतात गेला होता, त्याच्यामुळे त्याला तो विषय नाही ड्रिंक वगैरे केला.
नाही, तसं काही नाही.
नाही, कारण का आम्हाला असं माहिती पडलं आहे की बुवा तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोकरला गेला बुवा, असं काहीतरी.
हां,
ते साडेआठ वाजता निघालून घरून निघाले ते, तर आम्हाला पण माहिती नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही केली होती.
नाही नाही असं.